तिसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचार तोफा या थंडावल्यात. राज्यात सात मेला मतदान होते आणि त्यासाठीच्या प्रचार तोफा या थंडावल्यात. तिसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. काही वेळापूर्वीच सर्वच राजकीय पक्षांनी यासाठी जोरदार प्रचार केला, सभा घेतल्या आणि आता या प्रचार तोफा थंडावल्यात. तिसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचार तोफा थंडावल्यात. सात मेला मतदारसंघात मतदान होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आणि कोकणातील दोन असे मतदारसंघ आहेत आणि या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे सात मेला होणार आहे. त्यासाठीचा प्रचार हा थांबलाय. तर तिसऱ्या टप्प्यासाठी एकूण पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघ आहेत आणि कोकणातील सुद्धा मतदारसंघ आहेत. या ठिकाणी सात मेला मतदान होत आहे आणि यासाठीचा प्रचार हा थांबलेला आहे. संध्याकाळी सहा वाजता या सर्व प्रचार तोफा थंडावल्यात. तर सहा वाजेच्या आत सर्वच पक्षांनी जोरदार प्रचार केला. बारामतीमध्ये दोनही गटाकडून प्रचार सभा पार पडल्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा प्रचार सभा या पंढरपुरात आणि आणि अन्य ठिकाणी पार पडल्या. तर उद्धव ठाकरे यांची रायगडमध्ये सभा पार पडली. सर्वच ठिकाणी जोरदार प्रचार हा केला गेला आणि सहा वाजता सर्व प्रचार तोफा थंडावल्यात. सात मेला या सर्व मतदारसंघात मतदान होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघ आहेत आणि कोकणातील असे कोकणातील दोन असे एकूण तेरा मतदारसंघ आणि या ठिकाणी मतदान सात मेला पार पडणार आहे. त्यासाठीचा प्रचार थांबलेला आहे. सर्वच पक्षांनी जोरदार प्रचार या तिसऱ्या टप्प्यात केलेला आहे आणि या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा या थंडावल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मेला होते आणि प्रचार तोफा थंडावल्यात, अधिकची माहिती.
नक्कीच जगदीश, खरं तर गेल्या महिनाभरापासून जो आहे तो या तिसऱ्या टप्प्यासाठीची तयारी लगभग प्रचाराची यंत्रणा जी आहे ती राबवलेली सगळ्या उमेदवारांनी पाहायला मिळत होती आणि जवळपास आता तिसऱ्या टप्प्यातला प्रचार जो आहे तो तोफा जे आहे त्या थंडावलेला पाहायला मिळत आहेत. आज सगळ्यात विशेषतः या तिसऱ्या टप्प्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे तो लोकसभा मतदारसंघ येतो आणि लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितचपणाने काटेची टक्कर जी आहे ती होणार आहे. त्यामुळे हा जो मतदारसंघ आहे तो तिसऱ्या टप्प्यामध्ये येतो. त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यामध्ये रायगड येतो, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले हे सगळे मतदारसंघ जे आहेत ते तिसऱ्या टप्प्याच्या मध्ये येतात. त्यामुळे तिसऱ्या टप्प्यामध्ये या सगळ्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार यंत्रणा जी आहे ती राबवलेली सगळ्याच पक्षांनी आपल्याला पाहायला मिळत होती आणि या प्रचाराचा शेवट जो आहे तो आज झालेला आहे. उद्याचा दिवस मध्ये आहे आणि सात तारखेला मतदान जे आहे ते होणार आहे. नेमकं आता जाणता राजा असणारा हा सगळा मतदार नेमका कोणाच्या पारड्यामध्ये कौल टाकणार आहे आणि या सगळ्या मतदारसंघामध्ये जिथे जिथे काटेची टक्कर होणार आहे त्या सगळ्या मतदारसंघामध्ये नेमकं जनता कौल
जी जी मात्र रोहन, बारामतीमध्ये दोनही गटाकडून सांगता सभा पार पडली आहे. मैदान आणि या मैदानावरून सुद्धा जोरदार राजकारण होताना दिसलं.
निश्चितच खरं तर गेल्या पन्नास वर्षापासून शरद पवार ज्या मैदानामध्ये सभा घेत होते, प्रचाराची सांगता सभा प्रत्येक निवडणुकीच्या वेळी शरद पवारांची ज्या मैदानामध्ये होत होती तिथं शरद पवारांना यंदा सभा घेता आली नाही, कारण का अजित पवारांनी ज्या पद्धतीने बंड केलं, अजित पवारांनी ज्या पद्धतीने पक्षातील आमदार घेऊन फूट पाडली आणि दोन गट जेव्हा पडले त्यानंतर हे होणं स्वाभाविक होतं, त्याच अजित पवारांनी केलेलं पाहायला मिळालं. जिथं शरद पवार सभा घेत होते त्याच ठिकाणी अजित पवारांनी जी आहे ती सांगता सभा घेतलेली आहे आणि मतदारांमध्ये एक मेसेज दिलेला आहे की खरी राष्ट्रवादी जी आहे ती माझी आहे. ज्या ठिकाणी प्रचाराचा शेवट जो होत होता दरवर्षी त्याच ठिकाणी प्रचाराची सांगता सभा मी घेतो, अशा प्रकारचा एक मेसेज जो आहे तो अजित पवारांनी याच्या माध्यमातून दिलेला पाहायला मिळतो. परंतु दोन्ही सभांना जो आहे तो बारामतीकरांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला पाहायला मिळतोय. बारामतीमध्ये सध्याच्या घडीला तरी जे आहे ते दोघांना समान बारामतीकरांनी कौल दिलेला पाहायला मिळतोय, परंतु सात तारखेला मतदानातून मात्र बारामतीकर नेमका कोणाला कौल देणार आहेत, बारामतीकर नेमका कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकणार आहेत आणि ननंद की भाऊजाई नेम नेमकं कोणाला बारामतीकर निवडून देणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु अगदी शेवटच्या क्षणापर्यंत बारामतीकरांच्या मनामध्ये मत कोणाला द्यायचं याबाबत संभ्रम असणार आहे. अगदी मतदान केंद्रावरती जाऊन बूथमध्ये जाऊन मतदान यंत्राच्या समोर उभं राहीपर्यंत प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये जो आहे तो या दोन्ही पवारांपैकी एका पवारांना निवडताना मोठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे.
जी
त्यामुळे निश्चितचपणाने सात तारखेला बारामतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि याच बारामतीमध्ये बारामतीकर जनता जी आहे ती कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकते आणि ननंद की भाऊजाई दोघींपैकी कोण एकदा दिल्लीमध्ये खासदार म्हणून संसदेमध्ये जातं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी
जगदीश.
जी रोहन, तो असाच जोडला गेला, तुम्ही असेच जोडले गेले राहा. तर तिसऱ्या टप्प्यातील मत मतदान हे सात मेला होते आणि प्रचार तोफा ह्या आता थंडावल्या. आता तर तिसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा थंडावल्या. तिसऱ्या टप्प्यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, हातकणंगले या ठिकाणी सात मेला मतदान होत आहे. त्यासाठीच्या प्रचार तोफा या थंडावल्यात. तर बारामती येथील आपण प्रचाराचा आढावा आपल्या प्रतिनिधीकडून घेतला. बारामतीमध्ये जोरदार प्रचार केला गेला. सहा वाजता इथला प्रचार तोफा ह्या थंडावल्यात, प्रचार थांबलेला आहे आणि सात मेला मतदान होणार आहे. एकूण महाराष्ट्रात पाच टप्प्यात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. तिसऱ्या टप्प्यातील प्रचार हा थांबलेला आहे. सात मेला या ठिकाणी मतदान होईल. एकूण तेरा मतदारसंघात सात मेला मतदान होणार आहे.
तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेत. राजेश, प्रचार तोफा थंडावल्यात, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे?
हा, बरोबर आहे जगदीश, प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत, मात्र वादळापूर्वीची शांतता असं आपण म्हणावं लागेल, कारण नारायण राणे दहा वर्षानंतर कोकणामध्ये आता उभे आहेत आणि दहा मागील दहा वर्ष इथे जे शिवसेनेचे म्हणजे आता उबाठामध्ये असलेले विनायक राऊत हे विद्यमान खासदार आहेत आणि मागील दहा वर्ष ते इथे कोकणामध्ये आहेत आणि रत्नागिरीतील सर्व म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व गाव त्यांनी पिंजून काढलेले आहेत. त्याचबरोबर नारायण राणे ही आजपर्यंत असा रिपोर्ट आहे की दोन दोघांची जी लढत आहे ती तुल्यबळ होणार आहे, कारण आजच आपण खबरात किंवा मग Ground Zero किंवा मग आपण दोन्ही बाजूची महाविकास आघाडीने महायुतीची आपण आज चर्चासत्र घेतलेलं होतं, त्याप्रमाणे दोघी दोन्ही दोन्ही बाजूनी आक्रमकता आपल्याला दिसतेय. नारायण राणे आपला खूप मोठा जोर लावत आहेत, आपला अनुभव पणाला लावत आहेत, त्याचबरोबर विनायक राऊतही आपला अनुभव पणाला लावत आहेत. दोन्हीकडचे जे कार्यकर्ते आहेत ते कामाला लागलेले आहेत. आता जरी प्रचार तोफा थंडावल्या असल्या तरी आता रात्रीचे प्रचार चालू होणार आहेत आज आणि उद्या, त्यामुळे काय होईल हे सांगू शकत नाही. म्हणून मगाशी म्हणालो मी ही वादळापूर्वीची शांतता आहे, कारण हा जो कोकणातला जो रत्नागिरी जो मतदारसंघ आहे तो सेन्सिटिव्ह मानला जातो सध्या तरी, कारण मागील काही महिन्यापूर्वी भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्यामध्ये जो वाद झालेला होता, दगडफेक झालेली होती, यावरून हा मतदारसंघ आहे तो कुठेतरी सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे कायद्याने सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस चोख बंदोबस्त ठेवत आहेत, मॉकड्रिल करत आहेत बाजारातून आणि अनाउन्समेंटही करत आहेत कुठल्या प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये म्हणून, कायद्याने सुव्यवस्था बिघडू नये म्हणून संपूर्ण पोलीस यंत्रणाही कामाला लागलेली आहे.
जी
जगदीश.
मात्र राजेश, नारायण राणे यांना उशिरा जरी या ठिकाणी उमेदवारी मिळाली असली तरी त्यांनी सुद्धा त्यानंतर प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली. गेल्या काही दिवसामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग इथला प्रचार कसा होता दोन्ही गटाकडून?
हा, बरोबर आहे अगदी. मागील पंधरा दिवसापासून प्रचार ज्या सभा आहेत किंवा प्रचार सभांचा धडाका लावलेला होता. उद्धव ठाकरे आले, म्हणजे ठाकरे घराणं कोणा कोणाकडे लक्ष दिलेलं होतं. त्याचबरोबर कधी नव्हे ते देशाचे गृहमंत्री म्हणजे अमित शहा इथे एका खासदार खासदारकीच्या निवडणुकीत प्रचारासाठी आलेले होते, त्यामुळे हा इतिहास घडणार आहे.
जी
कारण अमित शहा स्वतः इथं आले याचा अर्थ असा होता की जे केंद्राने कोकणात किंवा मग महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे लक्ष घातलेलं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे किंवा मग उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे असे अनेक दिग्गज नेते इथे विनायक राऊतांसाठी आलेले होते. त्यांनी मंडणगड, दापोली, रायगड असेल किंवा मग इकडे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतलेल्या आहेत आणि प्रचार सभा घेतलेल्या आहेत, कॉर्नर सभा घेतलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी हा दोन्ही बाजूची ही तुल्यबळ अशी लढत आपल्याला पाहायला मिळते.
जी धन्यवाद राजेश दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
तर तिसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत, प्रचार थांबलेला आहे.
आणि आता सात मेला या अकरा मतदारसंघात मतदान होणार आहे. रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, म्हाडा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले असे अकरा मतदारसंघ आणि या अकरा तिसऱ्या टप्प्यासाठीच्या महाराष्ट्रातील या अकरा मतदारसंघात प्रचार थांबलेला आहे. सात मेला दोन दिवसानंतर या ठिकाणी मतदान होणार आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून या अकराही मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यामध्ये जोरदार प्रचार हा सर्वच राजकीय पक्षांनी केलाय. सर्वच राजकीय पक्षांच्या सभा या मतदारसंघात पार पडल्या. मात्र आज संध्याकाळी सहा वाजता या तिसऱ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघात प्रचार हा थांबलेला आहे. तर साताऱ्यातून आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडलेले आहेत, तसंच सोलापुरातून सुद्धा आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा कशा प्रकारे प्रचार होता गेल्या पंधरा दिवसात तो समजून घेऊया. सुरुवातीला जाऊया साताऱ्यामध्ये. साताऱ्यामधून आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्या सोबत जोडले आहेत. प्रकाश, कशा प्रकारचा प्रचार गेल्या पंधरा दिवस या ठिकाणी सुरू होता?
नक्कीच अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं अ, अशी ही सातारची निवडणूक आहे, कारण की या निवडणुकीमध्ये अ, भाजपचे अ, उमेदवार जे आहेत ते अ, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि अ, शरद पवार गटाकडून जे उमेदवार आहेत ते शशिकांत शिंदे अ, हे आहेत आणि या अ, दोघांची फाईट ही अत्यंत चुरशीची मानली जात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची अ, स- नव्हे तर पूर्ण देशाचं या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी अ- अनेक दिग्गज नेते आले. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी असू दे, अ, श- शरद पवार असू द्या किंवा पृथ्वीराज चव्हाण, अ, देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर अ, अजितदादा पवार सुद्धा अ, सातारमध्ये सा- यांनी या गेल्या पंधरा दिवसात सभा घेतलेल्या आहेत.
जी, मात्र प्रकाश, गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी प्रचार सुरू होता, आता प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत, मात्र मतदारांचा नेमका मूड काय?
मतदारांचा सध्या तर मूड अ, जे राजकीय वातावरण चालू आहे गेल्या काही महिन्यापासून, अ, त्यामुळे पूर्ण मतदार हे ऍक्च्युली नाराज आहेत आणि अ, या मतदारांच्या मध्ये अ, ऍक्च्युली कुठल्या राजकीय पक्षाची साथ द्यायची हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी सुद्धा अ, सातारमध्ये जे काही गेल्या दिवसापासून सभा अ, झालेल्या आहेत त्या सभेच्या वातावरणामुळे मतदार सध्या मतदान करण्याच्या अ, इच्छेमध्ये आहेत.
जी मात्र राजेश, या ठिकाणी साताऱ्यामध्ये गादीवरून मोठा मोठं राजकारण झालं होतं, अनेकांनी टीका टिप्पणी सुद्धा केली होती, अनेक वाद यावरून समोर आले होते.
नक्कीच बऱ्याच दिवसापासून गादीचा सुद्धा संजय राऊत यांनी उदयनराजे यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरा वंशज आहेत याचा पुरावा मागितला होता. त्याचबरोबर बऱ्याच अशा काही वावट्या सुद्धा उठल्या उठलेल्या होत्या, त्यावरून मोठे वादळ निर्माण झाले होते. परंतु जे काही शरद पवार यांनी कोल्हापूरच्या गादीला बिनविरोध करा यावरून सुद्धा वाद निर्माण झाला होता. त्याच कालच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांवरती निशाणा साधून जर कोल्हापूरची गादी ही शिवाजी महाराजांची गादी आहे आणि सातारची जी गादी आहे ती शिवाजी महाराजांची गादी नाही का, मग त्यांना का बिनविरोध करा असं म्हटलं नाही, असं सुद्धा वक्तव्य केलं होतं.
जी जी तर राजेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा. तिसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा ह्या थंडवलेल्या आहेत. अनेक ठिकाणी गेल्या पंधरा दिवसांपासून जोरदार प्रचार सुरू होता. साताऱ्यामध्ये उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत आहे आणि या ठिकाणी सुद्धा जोरदार प्रचार हा सुरू होता. तर तिसऱ्या टप्प्यासाठीच्या या प्रचार तोफा थंडावल्यात. तर जाऊया सोलापुरात. सोलापुरातून आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडलेत. संतोष, सोलापुरातील प्रचार थांबलेला आहे. गेल्या पंधरा दिवसात कशा प्रकारचं वातावरण, कशा प्रकारे प्रचार या ठिकाणी सुरू होता? संतोष जी, आवाज पोहोचतोय? तर संतोष कुलकर्णी यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. मात्र सोलापुरात सुद्धा जोरदार प्रचार सुरू होता आणि संपूर्णच या मतदारसंघांमध्ये तिसऱ्या टप्प्यासाठीचा प्रचार हा जोरदार सुरू होता. आज या प्रचार तोफा थंडावल्यात. तर तिसऱ्या टप्प्यासाठीचं मतदान सात मेला होतंय आणि प्रचार तोफा तिसऱ्या टप्प्यासाठीच्या थंडावल्यात. मात्र गेल्या पंधरा वीस दिवसांपासून या ठिकाणी निवडणुका जाहीर झाल्यापासून जोरदार प्रचार हा सर्वत्र या सर्व मतदारसंघात सुरू होता. साताऱ्यामध्ये उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी जोरदार लढत आणि या ठिकाणी सुद्धा जोरदार प्रचार हा सुरू होता. तर सोलापुरात सुद्धा प्रचाराला चांगलाच वेग आला होता आणि इथला प्रचार सुद्धा आज संध्याकाळी सहा वाजता थांबलेला आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे सात मेला होते, त्यासाठीचा प्रचार आज थांबलाय.
जाऊया कोल्हापुरात. कोल्हापुरातून आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले. अमर, कोल्हापुरात गेल्या पंधरा दिवसांपासून कसा प्रचार सुरू होता, गादीबाबत जे वादविवाद झाले या सर्वांबाबत अधिकची माहिती.
कोल्हापुरामध्ये सरळ लढत आहे ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. महायुतीचे उमेदवार आहेत संजय मंडलिक आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज विरुद्ध मंडलिक ही निवडणूक पुन्हा एकदा चांगली चर्चेची घडली, कारण महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांचं नाव निश्चित झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना उमेदवारी देण्यासाठी फार वेळ लावला.
वरी घ्या, वरी घ्या, वरी घ्या. येऊ का?
त्याबरोबर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे महायुतीचे मातब्बर सगळे नेते कोल्हापुरामध्ये येऊन गेले. नरेंद्र मोदीची ज्या दिवशी सभा झाली त्या दिवशी उच्चांकी सभा झाली होती कोल्हापुरामध्ये. त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये योगी आदित्यनाथ असतील, मुख्यमंत्र्यांचे असेल आणि देवेंद्र फडणवीस सभा झाली होती. कोल्हापुरामध्ये सगळ्यात जास्त महाविकास आघाडीकडून लीड घेतलेला आहे ते सतेज पाटील यांनी. या महायुतीकडून हसन मुश्रीफ, पालकमंत्री हसन मुश्रीफ, भाजपचे समरजित घाटगे, त्याचबरोबर सगळे महायुतीचे नेते आणि कोल्हापूर जिल्ह्यातील राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी फार ऍक्टिव्ह मोडमध्ये काम केलं. कोल्हापूरमध्ये आज मुख्यमंत्री गेले दोन दिवस झाले मुक्काम ठोकून होते. आज त्यांच्या उपस्थितीत बाईक रॅलीची संपन्न झाली कोल्हापूर शहरामध्ये. हातकणंगले शहरामध्येही त्याच प्रकारे महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे उमेदवार यांच्यासाठी प्रचाराचा तोफा फार जोरात चालू होत्या. जयंत पाटील असतील किंवा शरद पवार असतील यांनी कोल्हापुरामध्ये आणि तसेच हातकणंगलेमध्ये सभा घेतल्या. याबरोबर आता कोल्हापुरामध्ये आता उद्या काय म्हणजे सात तारखेला मतदान कशा प्रकारे होते याकडे पाहणे गरजेचे आहे. जगदीश.
जी अमरजी, असेच जोडले गेले राहा. तर तिसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी प्रचार सुरू होता. तिसऱ्या टप्प्यात राज्यातील एकूण अकरा मतदारसंघात प्रचार सुरू होता. यातील नऊ हे पश्चिम महाराष्ट्रातील तर दोन कोकणातील मतदारसंघ आणि या अकराही मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यासाठीचा जोरदार प्रचार सुरू होता. मात्र आज संध्याकाळी सहा वाजता या तिसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचार तोफा या थंडावल्यात. या अकराही मतदारसंघात प्रचार हा थांबलाय. उदय साबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, धाराशिवमध्ये सुद्धा तिसऱ्या टप्प्यातील प्रचार थांबलेला आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जगदीश, आपण जर पाहिलं तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा आता आज सायंकाळी सहा वाजता थंडावलेल्या आहेत. आज प्रचार थांबलेला आहे. आपण जर पाहिलं तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात जी लढत आहे ती हाय व्होल्टेज लढत आपल्याला पाहायला मिळते. दीर विरुद्ध भावजई अशी ही लढत पाहायला मिळते. खरं तर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात आजचा दिवस जो आपण जर आपण पाहिला तर हा दिवस प्रचार सभांचा धडाका या दिवशी आपल्याला पाहायला मिळाला. महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी आज त्यांच्या गावी तेर येथे रॅली काढली, पदयात्रा काढली. त्यानंतर धाराशिव शहरातील सांजा रोड येथे पदयात्रा काढली. त्याचबरोबर त्यांनी वाशी येथे जाहीर सभा देखील केली आणि गावभेट आणि प्रचार दौरे केले. तर महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी अणदूर येथे जाहीर सभा केली, उमरगा येथे जाहीर सभा केली, त्याचबरोबर प्रचार रॅली देखील केली. खरं तर महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आरोग्यमंत्री तानाजी सावंत असतील, त्यांनी आज वाशी आणि परंडा येथे जाहीर सभा देखील केल्या. तर आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार राजेंद्र राऊत, आमदार अभिमन्यू पवार, आमदार ज्ञानराज चौगुले यांनी देखील आज प्रचार दौरे आणि गावभेटी दौरे केले. तर महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार कैलास पाटील, माजी आमदार राहुल मोटे यांनी देखील प्रचार सभा आणि प्रचार दौरे केले. खरं तर आजचा दिवस हा उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे वातावरण आज ढवळून निघालं. खरं तर उस्मानाबाद लोकसभा निवडणूक जर आपण पाहिली तर ही निवडणूक अतिशय अतिशय अटीतटीची आणि चुरशीची आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण काट्याची टक्कर दीर आणि भावजई यांच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. जगदीश, खरं तर जवळपास वीस लाख मतदार असलेल्या या मतदारसंघामध्ये एकतीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. जगदीश.
जी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. तर तिसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचार तोफा थंडावल्यात, प्रचार थांबलेला आहे. सात मेला तिसऱ्या टप्प्यासाठीचं मतदान होणार आहे. तर उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी प्रचारात सुद्धा आघाडी घेतल्याचं सुद्धा समोर आलंय. पुन्हा एकदा जाऊया बारामतीमध्ये, रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, बारामतीमध्ये संपूर्ण देशभराचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. प्रचार थांबलाय. गेल्या पंधरा दिवसामध्ये बारामतीमध्ये कशा प्रकारचा प्रचार सुरू होता?
निश्चितच संपूर्ण देशभराचं लक्ष जे आहे ते या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये लागलंय आणि या निवडणुकीच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते दोन्ही पक्षाकडून प्रचार झालेला आहे. कारण का ही संपूर्ण लढाई जी आहे यंदाची होणारी ती पवार विरुद्ध पवार होणार आहे. पवार कुटुंबामध्येच दोन गट पडल्यानंतरची ही लढाई आहे. लोक असं म्हणतायत की जिंकलं कोणीही तरी पराभव जो आहे तो पवारांचा होणार आहे असं लोकांकडून सांगितलं जातंय. हा भाजपचा नैतिक विजय आहे असं देखील लोकांकडून सांगितलं जातंय. परंतु भाजपने जे आहे ते अजित पवारांना आणि सुनेत्रा पवारांना जिंकण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती फिल्डिंग या ठिकाणी लावलेली पाहायला मिळते. अनेक बडे नेते या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये पहिल्यांदा भाजपच्याकडून उतरलेले पाहायला मिळत होते, परंतु त्याचा कुठेतरी तोटा जो आहे तो कदाचित व्हायला लागला असं त्यांना वाटू लागलं. त्यामुळे भाजपने जे आहे ते मोठे नेते भाजपचे पाठवणं बंद केलं. अजित पवारांनी स्वतः जी आहे ती सुनेत्रा पवारांची प्रचाराची धुरा जी आहे ती मागील काही दिवसांपासून खांद्यावरती धरलेली पाहायला मिळत होती. अजित पवार स्वतः जे आहेत ते बारामती मतदारसंघ सोडून इतरत्र जे आहे ते जास्त ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. केवळ ते बारामती मतदारसंघामध्ये अडकून असलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे निश्चितचपणाने मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये दोन्ही बाजूने जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करण्यात आलेला आहेत. वेगवेगळे नेते जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत होते. परंतु शरद पवारांनी देखील या सगळ्या बारामतीच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिरणी सहभाग घेतलेला पाहायला मिळाला. गेल्या अनेक वर्ष पवार साहेब जे आहेत ते फक्त स्वतः शेवटची सभा जी आहे ती सांगता सभा जी आहे ती बारामतीमध्ये घ्यायचे, बाकीच्या वेळेस ते प्रचारामध्ये दिसत नव्हते. परंतु यावेळेस खडकवासला मतदारसंघ असेल, भोर असेल, इंदापूर असेल, पुरंदर असेल, दौंड असेल, या सगळ्या भागामध्ये जे आहे ते शरद पवारांना फिरायला लागलं, प्रचारासाठी फिरावं लागलं, मतांची गोळाबेरीज करावी लागली. जे अनेक जुने नेते होते ज्यांना शरद पवारांनी गेल्या अनेक वर्षांपासून टाळलेलं होतं त्या जुन्या नेत्यांना शरद पवार भेटायला जात होते.
जी
त्यामुळे थोपटे असतील भोरचे, पुरंदरचे दादा जाधवराव असतील किंवा संभाजी काकडे असतील, असे अनेक जे नेते मंडळी जे आहेत त्या अनेक नेते मंडळींना जुन्या जाणत्यांना जे आहे ते शरद पवारांना जाऊन वन टू वन भेटावं लागलं. त्यातून जे आहे ते मतांची गोळाबेरीज जी आहे ते शरद पवारांना करावी लागली. या सगळ्याचा परिणाम जो आहे तो आता मतदानातून काय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. सात तारखेला या सगळ्याचा परिणाम नेमका काय होणार आहे आणि चार जूनला जो रिझल्ट लागणार आहे त्या रिझल्टमध्ये नेमकं काय चित्र पाहायला मिळणार आहे.
जी
ननंद की भाऊजई कोणाला बारामतीकर जे आहेत ते संसदेमध्ये दिल्लीला पाठवणार आहेत हे पाहणं चार तारखेला महत्त्वाचं ठरेल.
जी
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.